आज आपल्याला करायचे आहेत कच्च्या बटाट्यापासून चटणी आणि खूप छान होते ही चटणी तर हे दोन बटाटे आपण घेतलेले आहेत तुम्ही छोटे छोटे बटाटे घेतले तरी चालू शकते आणि हे बटाटे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत कारण यावरती माती वगैरे असली तर ही निघून जाईल म्हणून आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आता यासाठी आपण वाटण काढलेलं आहे तर इथे कोथंबीर घेतलेली आहे लसूण घेतलेला आहे लाल मिरच्या थोड्याशा भिजून घेतलेल्या आहेत आणि दोन कांदे घेतलेले आहेत तर लसूण आता आपण सोलून घेऊया सालीसकटच लसूण आपल्याला घ्यायचं आहे आणि बटाट्याची चटणी अप्रतिम होते वेगवेगळ्या प्रकारची बटाट्याची चटणी मी दाखवलेली आहे ती तुम्ही व्हिडिओ पाहू शकता तर अशा प्रकारे आपण लसूण सोलून घेतलेला आहे आता इथे आपण पाटा घेतलेला आहे पाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आता या पाट्यावरती हे बटाटे आपण ठेसून घेऊया बारीक चेचून घ्यायचं आहे अशा प्रकारे छानपैकी बारीक चेचून घेतला की चटणी देखील ते चविष्ट होते सर्व बटाटा आपण असाच ठेचून घेऊया तर हा बटाटा आपला ठेचून झालेला आहे ठेचल्या की पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे इथे आपण पाणी घेतलेलं आहे या पाण्यामध्ये हा बटाटा टाकायचा आहे जेणेकरून आपला बटाटा काळसर पडणार नाही जेवढा थोडा थोडा ठेचून झाला की या वाटीमध्ये आपण टाकणार आहोत तर आपला सर्व बटाटा इथे ठेचून झालेला आहे बटाटा दोन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊया त्यातला काळसरपणा एक निघून जाईल काटावर वंट्यावरती आपण ज्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत त्या अर्धा तास भिजून ठेवल्या होत्या मी त्याच्यामुळे थोड्याशा मऊ होतात आणि वाटण्याला देखील आपल्याला जास्त कठीण होत नाही त्याच्यामुळे थोडंसं भिजून घ्यायच्या आता इथे लसूण आणि हिरवी मिरची लसूण आली लाल मिरची घेतलेली आहे ती आपण वाटण करून घेऊया आणि जास्त बारीक नाही करायची थोडीशी ओबडदोबडच आपल्याला वाटायची आहे मिरची आपण काढून घेऊया कांदे घेतलेले आहेत ते बारीक चिरून घेऊया आणि ही बटाट्याच्या पाट्यावरती ठेसलेली चटणी अप्रतिम लागते भाकरी बरोबर चपाती बरोबर किंवा तोंडी लावण्यासाठी देखील खूप छान लागते कांदा बारीक चिरून घेऊया आता आपली चूल चांगली पेटली तवा ठेवूया मस्तपैकी मातीच्या तव्यावरती आपल्याला चटणी करायची आहे पाट्यावरती ठेचलेली आणि मा, मातीच्या भांड्यामध्ये केलेली चटणी अप्रतिम लागते कोणतीही गोष्ट जुन्या काळातली पाट्यावर वंट्यावरती किंवा ठेचून ठेचा वगैरे केला तो चविष्टच होत असतो तर आपला कांदा चिरून झालेला आहे आता आपण कोथंबीर चिरून घेऊया तर तव्यावरती आपण तेल टाकून घेऊया तेल थोडंसं जास्तीच घालायचं तर तेल छान गरम झालं आहे मोहरी टाकून घेऊ थोडीशी जिरी तर मोहरी जिरी छानपैकी तडतडून द्यायची आहे मोहरी आणि जिरी छानपैकी तडतडली आहे यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया पाहू शकता आपला कांदा छानपैकी परतला आहे आता यामध्ये आपण जी मिरची वाटली होती ती टाकून घेऊया ती देखील परतून घ्यायची आहे मस्तपैकी खमंग असा लसणाचा वास येत आहे आता यामध्ये आपण थोडीशी हळद टाकूया ती देखील परतून घेऊया तर आपला लसूण कांदा छानपैकी परतला आहे आपण जो बटाटा ठेसलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे पण दोन तीन पाण्याने स्वच्छ बटाटा हा धुवून घेतलेला आहे आता तो आपण परतून घेऊया आपला बटाटा मस्तपैकी आपण परतून घेतलेला आहे आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडासा हिंग टाकणार आहोत अगदी थोडा टाकायचा आहे आणि पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे बटाटा हा बाफेमध्ये शिजला जातो परतून परतून घेतला व्यवस्थित की बाफेमध्ये शिजला जातो कारण आपण ठेचून घेतलेला आहे पाहू शकता मस्तपैकी परतून घेतलेला आहे आता यावरती आपण थोडीशी कोथंबीर टाकूया आणि पुन्हा एकदा थोडंसं परतून घेऊया पाट्यावर वंट्यावरची चव आहे त्याच्यामुळे ते, ते छानच लागणार आणि चुलीवरचं एक खमंग पण आहे त्यामध्ये पाहू शकता मस्तपैकी झणझणीत अशी पाट्यावर वंट्यावरची आणि मातीच्या भांड्यातली आपली चटणी आहे आता एक दोन मिनटं फक्त आपण वाफ काढूया आता बटाट्याच्या चटणीसाठी खाण्यासाठी आपण थोडीशी कांद्याची पात घेऊया आणि आत्ताच लसणाला पाणी दिलं आहे आणि मग आपण खाण्यासाठी आणलेली आहे मस्तपैकी कांद्याची पात आता आपली बटाट्याची चटणी देखील छानपैकी वाफवली आहे पाहू शकता चमचमीत झंझणीत पाट्यावरचा खमंगपणा तर मस्तपैकी चटणी झालेली आहे आपली आता ती खायला घेऊया आपण पाहू शकता मस्तपैकी झणजनीत जन अशी चटणी झालेली आहे तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे कच्च्या बटाट्यापासून चटणी करून पहा खूप चविष्ट होते तर पाहू शकता मस्तपैकी आपली चटणी झालेली आहे तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच अशी बटाट्याची चटणी करून पहा